नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आरोग्याविषयी नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत आणतच असतो. त्यामध्येच मंडळी आज आपण पाठ आणि मान याच्याबद्दलची माहिती आणणार आणलेली आहे. तर मंडळी नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाठ आणि मान ही जी दुखत असेल तर याच्यासाठी साधा आणि सोपा उपाय आजच्या व्हिडिओत आपण तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, पाठदुखी आणि मानदुखी ही एक आजकालच्या धावपळीच्या जीवनातील एक समस्येचा तक्रार आहे. सतत संगणकासमोर बसून काम करणे असेल किंवा बसताना चुकीच्या पद्धतीने बसायची सवय, तसेच शारीरिक हालचालीचा अभाव आणि तणाव यामुळे पाठ आणि मान ह्या अवयवावर ताण येतो. ही दुखणं सुरुवातीला किरकोळ वाटली तरी दीर्घकाळ दुर्लक्ष केल्यास ती गंभीर स्वरूपाची होऊ शकतात. म्हणूनच दररोज काही सोपी योगासने आणि स्ट्रेचिंग प्रकार केल्यास ही दुखणे कमी होण्यास आणि शरीर लवचिक राहण्यास मदत होते. काही साधी सोपी आसने करा, जसं की भुजंगासन आहे. हे आसन करताना पोटावर झोपायचं आणि दोन्ही हाताच्या मदतीने शरीराचा वरचा भाग हळूहळू वर उचलायचा. ह्या प्रक्रियेत पाठ वाकवायची म्हणजे स्नायूंना आराम येतो. यामुळे पाठदुखी हळूहळू कमी होते. दुसरं उपयुक्त आसन म्हणजे मर्कटासन. हे करताना आपण पाठीवर झोपायचं आणि गुडघे वाकून छातीकडे ओढायचे, नंतर डावीकडे व उजवीकडे झोका घ्यायचा. ह्या हालचालीमुळे पाठ व कंबर भागातील ताण कमी होतो. मानदुखीसाठी गोमुखासन हे अतिशय फायदेशीर ठरते. यातून एक हात डोक्यावरून मागे न्यायचा आणि दुसरा खालून घेऊन दोन्ही हात मागे पाठीवर मिळवण्याचा प्रयत्न करायचा. ह्या प्रक्रियेत खांदे आणि मानेतील स्नायूंना एक चांगला ताण दिला जातो. हे एक साधे आसन आहे. मानेसाठी स्ट्रेचिंग देखील उपयुक्त ठरते. मानेला एका बाजूला हळूहळू वळवणे, खाली झुकवणे आणि वर उचलणे यामुळे मानेतील स्नायूंना आराम मिळतो आणि रक्तभिसरण सुधारते. श्वासन करण्याला आपण झोपायचे समजतो, मात्र तसं नसून हे आसन फार फायद्याचं आसन आहे. पाठदुखीवर रामबाण उपाय आहे. फक्त हे शांत अवस्थेतील आसन सर्व आसनानंतर करायचं. या आसनाद्वारे शरीराला संपूर्ण विश्रांती मिळते आणि मानसिक तणाव देखील दूर होतो. शरीराची लवचिकता वाढवण्यासाठी दररोज हे आसन व स्ट्रेचिंग प्रकार सातत्याने करणं गरजेचं आहे. तसेच कामाच्या वेळेत थोडा वेळ विश्रांती घेणं गरजेचे असते. स्क्रीनवर पाहताना मान योग्य उंचीवर ठेवणं आणि झोपायची योग्य स्थिती राखणे ह्या सर्व बाबी पाठदुखी आणि मानदुखी कमी करण्यात महत्त्वाच्या ठरतात. तर म्हणजे अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या घरी ह्या उपाय करून पाठ असेल किंवा मान दुखत असेल तर हे करू शकता, याने नक्कीच तुम्हाला फरक पडेल. तर मंडळी ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळं या अगोदर डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.